चोरट्यांनी गोठ्यातून पळवल्या 3 म्हशी व एक रेडा. मालेगाव तालुक्यातील खलाणे येथील शेतकरी उत्तम सुपडू भवर खलाणे यांच्या घराजवळून दिनांक 24 डिसेंबर मंगळवारी रात्री 11 ते 11:30च्या दरम्यान शेतात बांधून ठेवलेल्या 3 म्हशी व एक रेडा अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली आहे. 24 डिसेंबरच्या साधारण रात्री ह्या म्हशीबरोबर एक रेडा सोडून नेल्याची घटना घडली आहे. तर चोरट्यांनी ह्या म्हशी म्हालनगाव फाटा या दिशेने नेताना शेतातून म्हशींचे पावलांचे ठसे उमटलेले आढळून आले आहेत. मात्र त्यातील एक रेडा व एक म्हैस गिगाव फाटा या भागामध्ये सापडून आले असून 2 म्हशी मात्र चोरट्यांनी गाडीत टाकून पळवून नेल्याचे यावेळेस या शेतकऱ्यांनी सांगितले. साधारण या म्हशींची किंमत 2.5 लाख रुपये असून या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. बघूया सविस्तर वृत्त. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
तुमचं नाव काय?
उत्तम सुपडू भवर.
तुमच्या स्वतःच्या म्हशी होत्या?
हो, माझ्या स्वतःच्या.
साधारण किती वाजता गेल्या म्हशी आणि किती किमतीच्या होत्या?
12च्या पुढेच गेल्या म्हशी.
रात्री?
हो.
बरं, तुम्ही पोलीस प्रशासनाला कळवलं?
कळवलं.
बरं, साधारण नुकसान किती झालंय तुमचं?
2 लाखाच्या पुढंच.
तो की अक्षरशः शेतकऱ्याच्या डोळ्यातनं आसू येत आहेत. म्हणजे आपण जो कष्ट करून घाम गाळून सनी आपण जे कमाई करतो किंवा एखादी वस्तू घेतो आणि ती वस्तू जर आपल्या डोळ्यासमोरून जात असेल तर त्या शेतकऱ्याला साहजिकच इथे अश्रू अनावर होत आहे. जवळजवळ 5 ते 6 म्हशी चोरीला गेल्या होत्या आणि त्यातील 3 म्हशी या वापस आल्या आहेत. म्हणजे इथे जवळजवळ 4 ते 4.5 लाख रुपयाच्या किमतीच्या म्हशी, म्हणजे 4 म्हशीवर एक रेडा गेला होता. तर आपण बघू शकतो इथे काही शेतकरी आहेत ज्यांच्या म्हशी गेल्या आहेत, ते शेतकरी देखील इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. आणि अगदी शेजारीच घर आहे, या घराच्या अगदी जवळूनच इथून म्हशी गेलेल्या आहेत. आणि खरोखर म्हणजे एक आश्चर्यचकित गोष्ट अशी की घराच्या अगदी शेजारावरनं व गावाच्या शेजाऱ्यावरनं म्हशी जर जात असतील तर चोरांचा म्हणजे अगदी सुळसुळाट झालेला आहे असं इथे म्हटलं तरी चालेल. म्हणजे चोरांना कुणाचा धाकच नाही असंही म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. इथे आपल्यासोबत शेतकरी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. म्हशी केव्हा गेल्यावर किती वाजेच्या टायमात गेल्या?
म्हशी साधारणतः 11 ते साधारणतः 1:30 वाजेच्या दरम्यानात म्हशी गेलेल्या आहे. रात्री 11 वाजता ते शेतकरी उठले आणि त्यांनी बघितल्या म्हशी रात्री 11 वाजता इथे बांधलेल्या होत्या. त्याच्यानंतर साधारणतः 12 वाजता चौकशी केली की म्हशी इथं कुट्यावरती नाही आहे. आणि त्या म्हशी जेव्हा इथून निघाल्या आहे तर त्यांचे मागमुद्दे आम्हाला दिसत आहे. कारण ज्या शेतामध्ये पाणी भरलेलं होतं त्या शेतातून ते साधारणतः इकडनं आडमार्गे म्हणजे गिगाव ते मालनगावमध्ये जे जंगल शिवार आहे त्या शिवारामधून त्या म्हशी गेलेल्या आहे. आणि साधारणतः तिथं जे आम्ही पोचलो गिगावच्या पुढे तर तिथं आम्हाला 2 म्हशी मिळून आल्या आणि साधारणतः 2 म्हशी गाडीमध्ये चढवलेल्या. तिथं ते गाडी लावलेली दिसते, तिथे उमाटा दिसतोय आणि ते चाऱ्याची उगार वगैरे पडलेली आहे, ते पण आम्ही बघितलं. तिथून आमच्या म्हशी लांबलेल्या आहे. आणि साधारणतः जर म्हटलं रोटस गाव लगत एकदम नजीक म्हणजे गाव जरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, गावातच येते घर लागून आणि त्या गावापासनं त्या म्हशी रात्री चोरीला गेल्या आहे. आणि जर असं घडत असेल तर शेतकऱ्याने करायचं तरी काय नेमकं, म्हणजे काही कळायलाच मार्ग नाही. हे वारंवार असं समजा आज माझ्या गावात झालं, परत दुसऱ्या गावात होतं, म्हणजे जो माळमाथा जो परिसर आहे या वारंवार अशा घटना घडते, तरी याच्याकडे आपण डिपार्टमेंट आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी इथं जातीने लक्ष घालावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि या शेतकऱ्याच्या ज्या म्हशी गेल्या, साधारणतः ते म्हशीची किंमत, एक म्हशीची किंमत जर म्हटली तर कमीत कमी 1,30,000 ते 40,000, म्हणजे साधारणतः त्यांचं 2.5 ते 3 लाखाचं नुकसान झालेलं आहे. आणि ते नुकसान शक्यतोवर भरून निघावं आणि डिपार्टमेंटने कुठेतरी जातीने लक्ष घालावं आणि चौकशी करावं, मी अशी आपल्या PI साहेब मालेगाव तालुका खताळ साहेब यांना पण विनंती करतो, त्यांनी पण या ठिकाणी लक्ष घालावं असे मी माझ्या खलाण्या गावाच्या वतीने आणि एक सरपंच या नात्याने मी सांगू इच्छितो.
साधारण किती म्हशी होत्या आणि किती गेल्या?
साधारणतः इथं 5 म्हशी होत्या आणि 5 म्हशींमधून साधारणतः एक म्हैस ती इथंच थांबू दिली, त्यांनी 4 म्हशी नेल्या. 4 म्हशी म्हणजे 3 म्हशीने एक हेला होता. साधारणतः मग आम्हाला एक म्हैस आणि एक हेला मिळाला, परंतु ज्या झोकावर आलेल्या म्हशी होत्या म्हणजे त्या 8-15 दिवसात जणणाऱ्या होत्या दोघं म्हशी, तर त्या दोघं म्हशी गेलेल्या आहेत तिथून.
बरं, इथे रात्री साधारण कुणी राहायचं नाही का?
साधारण ते शेतकरी झोपलेले होते, पण थंडीचं वातावरण असल्यामुळे ते म्हशी बाहेर बांधलेल्या होत्या आणि ते बाहेरून त्या म्हशी सोडून नेलेल्या आहेत, चराटं कापलेले आहे त्यांचे.
म्हणजे याचा अर्थ की चोरांना कुणाचा धाकच राहिला नाही.
काहीच नाही साहेब, पत्रकार साहेब, असं आहे या गोष्टीवर दबाव आणि काही धाकच नाही कोणाचा. दिनंदात जर 12 वाजता या घटना घडते गावाजवळ, ते पण असं नाही की बुवा लांब होतं गावापासून, हे पण नाही आहे.
तुम्ही पोलीस प्रशासनाकडे गेल्यानंतर काय सांगितलं?
त्यांनी ते आम्ही जेव्हा रात्री 1:30 वाजता पोलीस स्टेशनला गेलो, तिथं गुंजाळ दादा होते आणि तिथं त्यांना आम्ही सांगितलं की बुवा अशी अशी घटना घडली. मग त्यांनी आमचा अर्ज वगैरे स्वीकारला, पण परंतु आम्ही काल परत शोधल्या, म्हटलं सापडलं तर बरं होईल, पण काय कुठून काही आम्हाला माध्यम नंतर मिळाले नाही 2 म्हशींचे. मग त्याच्यानंतर मग आता आम्ही तक्रार देणार आहे परत.
म्हशी कुठे बांधलेल्या होत्या?
म्हशी इथं गावाच्या नजीकच बांधलेल्या होत्या, इथं बैल म्हणजे गोठा जे इथं बाजूला बाहेर बांधलेल्या होत्या, गावाच्या शेजारीचे एकदम 100 फूट गाव लांब आहे फक्त इथून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.